मराठी अभिनेत्री निशिगंधा वाड यांचा अपघात झाल्याची माहिती समोर आली. त्यानंतर आता आणखी एका मराठी अभिनेत्रीचा अपघात झालेला आहे. अभिनेत्रीने तिच्या अपघाताची माहिती सोशल मीडियावर पोस्टच्या माध्यमातून दिली आहे. अपघातानंतर कारमधील परिस्थिती तिने फोटो शेअर करत दाखवली आहे. ही प्रसिद्ध अभिनेत्री म्हणजे कश्मिरा शहा आहे. कश्मिरा हिंदीसह मराठीतही काम करते. बोल्ड व्यक्तिरेखांसाठी तिची ओळख आहे. कश्मिराने तिच्या इन्स्टाग्रामवर अपघाताची माहिती दिली आहे. कश्मिराने या फोटोसह पोस्ट केलेल्या आहेत. या पोस्टमध्ये तिने लिहिलंय, मला वाचवल्याबद्दल देवाचे आभार. खूप खतरनाक अपघात होता. काहीतरी मोठं घडणार होतं पण छोट्यातच निभावून गेलं. काही दगाफटका होणार नाही अशी उम्मीद आहे. प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण एका वेळी जगा. तो क्षण परत येण्याची वाट पाहू शकत नाही. आज मला माझ्या कुटुंबाची खूप आठवण येत आहे. कश्मिराने आव्हान, एफ यू, कोण नाही कुणाचं, डाळ भात लोणचं, शिकारी, जय जय महाराष्ट्र माझा सारख्या मराठी चित्रपटात काम केले आहे. कश्मिराने प्रसिद्ध कॉमेडियन आणि अभिनेता कृष्णा अभिषेकशी लग्न केले आहे. कृष्णा हा अभिनेता गोविंदा याचा भाचा आहे. तर तुम्हाला कृष्णा आणि कश्मिराची जोडी आवडते का? यांची कॉमेडी आवडते का? यांचे कोणते चित्रपट तुम्हाला आवडतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आणि हो, आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.